नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. आता आपण आहोत बिलोलीमध्ये. बिलोलीमध्ये आणि संपूर्ण बऱ्याच ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांशी आपण संवाद साधत आहोत. त्यांचं नेमकं विजन काय, नेमकं करायचं आहे काय आणि नेमकं कशा प्रकारचं काम चालू आहे या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत बिलोलीमध्ये अ, मराठवाडा जनहित पार्टीचे अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार Santosh Kulkarni सर. सर नमस्कार. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर आज निवडणुकीचं बिगुल वाजले, जवळपास प्रचाराला यंत्रणाला देखील सुरुवात झाली. अ, एकंदरीत आपण फिरत असताना कसा आहे प्रतिसाद, कसा मिळतो
मागील पंधरा वर्षापासून, पंधरा ते एकोणीस वर्षापासून शहरामध्ये नगराध्यक्ष मी स्वतः झालेला आहे, माझी मिसेस दोनदा झालेली आहे आणि चौथी वेळ इलेक्शन आहे. ही निवडणूक ही पहिली नाही आहे माझ्यासाठी आणि काही नवीन नाही आहे याच्यात. सतत तीनदा नगराध्यक्ष जो होतो, निवडून येतो, सतत लोकांचे कामं केल्यामुळेच निवडून येतो. साधं तर लोक असं मागं राहणार नाहीत. मी पूर्ण शहरातल्या प्रत्येक घरी गेलेला आहे. एवढा चांगला प्रतिसाद आहे आमच्या सर्व टीमना. वीसचे वीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष आम्ही नक्कीच निवडून येणार.
तुम्हाला? अ, तुमची मराठवाडा जनहित पार्टी आहे, परंतु तुम्हाला एखाद्या मोठ्या पक्षानं तुम्हाला एखाद्या मिळालं नाही का? नेमकं काय घडलं, काय नेमकं काय सांगाल?
नाही, प्रत्येक पक्ष आम्हाला उमेदवारी द्यायला तयार होता, पण आम्हाला पक्षामधून बांधिलकी राहायचं नाही. आम्ही सर्व गावातील ज्येष्ठ यंग मंडळी सगळ्यांशी चर्चा केली की तुम्ही तुमचा पक्ष काढा, असं मला सांगण्यात आलं. हे मागील आठ महिन्यापासून आमचं ह्याच्यावर काम चालू आहे आणि ज मराठवाडा जनहित पार्टी आम्ही रजिस्ट्रेशन केली आणि त्या जनतेसमोर जात आहोत त्या पार्टीसोबत.
अ, नेमकं आपल्या मराठवाडा जनहित पार्टीचं नेमकं विजन काय आहे आणि काय करायचं आपल्याला आणि भविष्यात आपलं काय?
भविष्यात आता बिलोलीमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे पाण्याचा. मागील चाळीस वर्षाखाली पाणी पुरवठ्याची योजना झालेली आहे, ती एकदम मोडकळीस आलेली आहे पाईपलाईन. आणि नक्की पूर्ण ह्या मागील चार वर्षा पाच सहा वर्षापासून पूर्ण मंजुरीला मंत्रालयामध्ये आहे. आम्ही निवडून आल्याबरोबर सर्वप्रथम आमचं काम आहे बिलोलीचा फिल्टरचे पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं, हा आमचा अजेंडा आहे. दुसरे छोटे मोठे आता नवीन वस्ती वाढ करायचं आहे आम्हाला. प्रत्येक रस्ते नाली वगैरे राहिलेले आहेत. चार वर्षापासून इलेक्शन नाही तरी बरेचसे कामं आम्ही केलेले आहेत. रस्ते नाली हे राहिलेलं आहे, हदवाढ करायची आहे, बरेचसे समस्या आहेत, त्या समस्येला सामोरे जाणार आहोत.
अ, नक्कीच सर, त्यासोबतच आपल्याकडे पहिले आधी आपण नगराध्यक्ष होतात, एकंदरीत त्या काळामध्ये आपल्याला कशा प्रकारची कामं करता आली काय सांगाल?
खूप कामे केलेली आहेत आम्ही.
बिलोलीमध्ये एकदम मोडकळीस आलेलं वाचनालय होतं, वाचनालय बांधलं. एकही व्यापारी संकुल नव्हता. नगरपालिकेची इमारत चांगली नव्हती. नगरपालिकेची इमारत सुसज्ज अशी बांधण्यात आलेली आहे आमच्याच काळामध्ये. त्यानंतर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधलं आम्ही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बांधला. ईदगाहचं सुशोभीकरण केलं. बरेचसे रस्ते नाली केले. जागा विकत घेऊन नगरपालिकेचं शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं आम्ही. शासनाला पैसे भरून एक कोटी एकोणसाठ लाख रुपये भरून, तो आमचे अनुपदा अंकुशकर सुद्धा उपाध्यक्ष होते, एका ठरावामध्ये आम्ही चेक नेऊन दिलो. आणि बाकीचे जे लोक आहेत हे शासनाला कधी पैसे भरत नव्हते, आम्हाला याच्यात काहीतरी भेटतंय म्हणून. शासनाला पैसे भरून जागा विकत घेऊन शॉपिंग कॉम्प्लेक्स केलं. त्यात नगरपालिकेची इमारत सुद्धा बांधली. असे बरेचसे कामं केलेले आहेत.
पण नक्कीच सर, आपण खरंच जागा घेऊन इमारत बांधणार खरंच मोठा डेअरिंग होती आणि खूप चांगलं काम होतं. त्यासोबतच सर, आज आपण निवडणूक लढत असताना खूप खूप रंगत आहे, कारण की ती रंगत असं चल असं वाटतंय. परंतु तुम्हाला काय वाटतं नेमकं तगडं आव्हान कोणाचं असेल आणि तुम्हाला कोणाचा आशीर्वाद?
आमच्यासमोर आव्हानच नाही. चार अंकामध्ये येणार नाही समोरचे पार्ट्या कोणते, नक्कीच. आणि प्रत्येक घरी मी गेले, आम्ही सगळी टीम आमची प्रत्येक घरापर्यंत पोहोचली आहे. थोडा मोठ्या लोकांचा सर्वांचा आशीर्वाद घेऊन आम्ही बाहेर निघालेलो आहोत. मराठवाडा जनहित पार्टीच्या नावाने आम्ही जे घरोघरी फिरलेलो आहोत, आमच्याकडे आज सिम्बॉल पण नाहीये, तरी पण लोक म्हणतात की बेटा आम्हाला तुमची निशाणी काय आहे ते सांगा. आत्ता काकाने विचारलं, आपण ज्यांच्या घरी बसलो आहोत त्यांनी विचारले की तुमची निशाणी काय आहे. मावशीने विचारलं, आमच्याजवळ निशाणी सुद्धा नाही आहे, पण लोकांचा प्रतिसाद आमच्या पाठीशी आहे, आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे.
नक्कीच सर, निशाण देखील आपल्याला नाही सध्या. तर एकंदरीत पाहायला गेलं तर बरेच जण निवडणुकीची तयारी खूप जोरात करतात आणि शेवटच्या टप्प्यात मला तिकीटच मिळालं नाही हो, मला पक्षाने संदेश दिला नाही हो, तुम्ही स्वतःची जनहित पार्टी स्थापन केली, यामागचा नेमका उद्देश काय होता तुमचा?
बिलोलीकरांच्या सेवेसाठी पार्टी काढलेली आहे, कोणत्या पक्षाचे बांधिलकी नाही आहेत. आम्ही स्वतः वीस जण आणि मी एकवीसवा, एकवीस जण पाच वर्ष कटिबद्ध राहणार आहोत आम्ही मराठवाडा जनहित पार्टीला. आणि जे गोरगरीब लोकांच्या समस्या आहेत त्याला सुद्धा आम्ही पूर्ण ताकदीनं काम करू. आणि पाच वर्ष वीस वर्षापासून सेवा करत आलेलो आहोत. हे इलेक्शन असे भरपूर बघितलेले आहेत, दोन तीन इलेक्शन बघितलेले आहेत. सगळ्यांना कधी कोणी ना कोणी अपोजमध्ये आलेलंच आहे आणि त्यांना माहीत आहे की कशा पद्धतीने इलेक्शन होतं आणि मी कशा पद्धतीने वागतो.
म्हणजे विकासाचं विजन असल्यामुळे तुम्हाला
नक्कीच विकासाचं विजन आहे. आणि एकदा इलेक्शन झाल्यावर आम्ही पाठ दाखवून पळणारे नाही आहेत, जनतेची सेवा करणारे लोक आहोत. वीस वर्षापासून जनतेची सेवा करत आहोत. इलेक्शन पुरतच नाही तर इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा लोकांच्या सुखादुःखामध्ये आम्ही राहतो.
नक्कीच आपल्यासोबत मला वाटतं वीस नगरसेवक सोबत आहेत तुमच्या. एकंदरीत आता हे उमेदवार जे आहेत वीस, आपल्याला बऱ्याच वेळेस पक्षाला उमेदवार देखील काही ठिकाणी मिळाले नाहीत, काही जणांना हे मिळालं नाही. एकंदरीत वीस वीस जणांची निवड करताना कशी कशी निवड केलात, काय वाटतं?
फक्त सहा लोक जुने नगरसेवक आहेत, चौदा लोक नवीन आहेत माझ्यासोबत, नवीन यंग जनरेशन कामाला लागलेली. त्याच्यामध्ये प्रभाग क्रमांक एक मध्ये वसीम म्हणून एक, राशीद म्हणून म्हणजे शेख अहमद भाईचे घरचे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये दोघे जुने आहेत. तीन मध्ये गंगाधर शिंदेच्या मिसेस लताताई आमच्या नवीन फ्रेश चेहरा आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये फिरदोस नावाचा एक नवीन चेहरा, डॉक्टर स्वाती शंकपाळे, दोन्ही नवीन. प्रभाग प्र-, क्रमांक पाच मध्ये जुने आहेत. सहा मध्ये राजू कुडके आहे का इथे? हा राजू कुडके हा यंग जनरेशन मी उभा केलेला आहे. ह्याच्यासोबत एक सादिक पटेल म्हणून आहेत, त्यांच्या घरच्याला केलेला आहे. प्रभाग क्रमांक सात मध्ये मुकिंदर धडाडीचा कार्यकर्ता मुकिंदर कुडके याला उभा केलेला आहे. आठ मध्ये अकबर आहे इथं, यांच्या मिसेसला हे किरण लगुळकर, नवीन पोरं सगळे, यांची इच्छा आहे लोकांची सेवा करण्याची. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये महेंद्र गायकवाडची मिसेस आहे, नवीन चेहरा. प्रभाग क्रमांक दहा मध्ये जुने आहेत दोघे.
तुमच्या घरचे दुसरी कोणी?
माझ्या घरचे माझे मिसेस आहे ना, प्रभाग दोन मध्ये पब्लिक मधून डिमांड आल्यामुळे उभा करावं लागलं, असं मला इच्छा नव्हती.
कारण की आज
आजपर्यंत आजपर्यंत तीन इलेक्शन लढले आम्ही. माझी मिसेस लढेल किंवा मी लढेल, एकटेच लढत होतो. पण तिथल्या पब्लिकची डिमांड आली की आमच्या वार्डामध्ये तुमच्या घरच्यांना आणा तर आम्ही सोबत राहतो. ना इलाज झाला त्यामुळे द्यावं लागलं.
म्हणजे म्हणजे जवळपास तुम्ही सगळे सुशिक्षित आणि चांगले काम करणारे माणसं निवडलात. अ, एकंदरीत आज जर आपल्याला आता पहिल्यांदा आपल्याला संधी मिळालेली आहे, पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये जर पुन्हा नगराध्यक्षपदाची संधी मिळाली तर आपल्याला नेमकं अजून वेगळं पण काय करायचं आणि वेगळ्या विकासाचं तुमच्याकडे व्हिजन काय आहे, ब्लूप्रिंट काय?
आता वेगवेगळे आता इलेक्शन झाल्यानंतर आता तर विकासाचं प्रिंट सांगितलं मी. सगळ्यात मोठी समस्या पाणी पुरवठ्याची आहे. Biloli शहरातली सगळ्यात मोठी समस्या आजची पाण्याची आहे. बाकी लाईटचे पोल वगैरे हद्दवाढ झालेली आहे, नवीन घरे झालेत, काही नवीन घरे झाल्यानंतर रस्ते वगैरे राहिले, ड्रेन राहिलेली आहे, ड्रेनेज लाईनचं काम करायचं आहे आम्हाला. हे सगळे कामं ह्या पाच वर्षामध्ये होणार आहेत.
तुमच्या पॅनलला कोणत्या पक्षाचं वगैरे सपोर्टिंग आहे का, कोणत्या मोठ्या नेत्याचं पाठबळ?
नेत्यांची आम्हाला काही गरज नाही, आम्हीच सगळे नेते नाही, आम्ही आम्ही कार्यकर्तेच आहोत आणि जनतेचे आहोत. आम्हाला मोठ्या माणसाची कोणती गरज नाही.
आताच बिलोलीमध्ये एक मोठी घटना घडली, जी भाजपामध्ये अनेक वर्षापासून काम करणारी मंडळी होती ती अ, रातोरात राष्ट्रवादीमध्ये गेली, राष्ट्रवादीकडून उमेदवार देखील झाले आणि अ, त्यांच्या पक्षाकडून मला वाटतं असं सांगितलं होतं किंवा त्यांना सपोर्ट करा, म्हणजे तुम्हाला काय यावर कसं आपण कसं पाहता?
मागच्या वेळेस सुद्धा मैथिली कुलकर्णी दोन हजार सोळामध्ये नगराध्यक्ष जनतेतून थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढलेली आहे. तुडमे साहेबांच्या परिवारामधलंच नगराध्यक्ष पद होतं, त्यांनी उभा टाकलेले होते आघाडी करून. मैथिली कुलकर्णी बऱ्याच मोठ्या फरकानं निवडून आलेले आहेत. शेवटी राजकारणामध्ये त्यांनी मला आणलेलं आहे, त्यांच्याबद्दल बोलणं मी काही शक्यतो बोलत नाही.
अ, नक्कीच सरांशी संवाद साधला आणि खरंच एकंदरीत पाहायला गेले की आज आपण बऱ्याच ठिकाणच्या न्यूज पाहतो की एकाच घरातले बरेच उमेदवार येतात, परंतु खरंच खूप चांगल्या प्रकारचं काम करतायत. अ, जाता जाता आपण त्यांना एक विचारतो किंवा हे संपूर्ण बिलोलीकरांना आमच्या युवराजच्या माध्यमातून काय आव्हान कराल, काय सांगाल?
आव्हान प्रत्येक घरी जाऊन भेटून आलेलो आहे, त्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. नक्कीच सगळी बिलोलीची जनता ही आमच्या वीस नगरसेवकांवर नगराध्यक्ष पदावर शिक्कामोर्तब करेल. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की सगळे आमच्या पूर्ण मराठवाडा जनहित पार्टीला मतदान करा.
नक्की धन्यवाद सर. हे होते Santosh Kulkarni सर, यांच्याशी आपण संवाद साधलाय. नेमकं आपलेही काही प्रश्न असतील नक्की विचारा. पुन्हा आपण वेगळ्या सत्रामध्ये सरांशी संवाद साधणार आहोत. धन्यवाद, thank you.